नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मान्य घनश्याम बापू हाके ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व धनगर समाज बांधव यांच्यावरील तात्काळ गुन्हे मागे घेण्यात यावेत, अन्यथा धनगर समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार. आम्ही आपणास विनंती करत आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न गेल्या 75 वर्षापासून सुरू आहे आणि आम्ही आजपर्यंत सर्व सामाजिक संविधान व कायद्यान्वये पालन करत आंदोलन करत आलो आहे. काही आदिवासी आमदारांनी आमच्या जातीतील कुत्र्याचे, डुकराची, माकडाची तसेच आमचे धनगर बांधवांबद्दल, महिलांबद्दल असले वापरलेले आहेत. धनगर समाजाचे कोणत्याही राजकीय पक्षात नसणारे नेते माननीय घनश्याम बापू हाके यांच्यावर आकस घेऊन खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील कित्येक धनगर समाज बांधवांनी खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आपल्या माध्यमातून निवेदन देताना निवेदन विनंती करत आहे की तात्काळ सर्व आंदोलक वरील गुन्हे मागे घेण्यात यावे, अन्यथा पुढील काळात सकल धनगर समाजातर्फे महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल, असे आज लोणंद या ठिकाणी पोलीस निरीक्षक सुशील भोसले साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित गणेशदादा केसकर, अशोक माने, विठ्ठल खताळ, समीर गडदे, रवींद्र सुळ, नितीन सुळ, महेश करे, कृष्णात करे, राहुल तांबे आदी मान्यवर उपस्थित होते.
जय मल्हार. मी आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर आणि आमचे सर्व सहकारी मित्र फलटण तालुका आणि खंडाळा तालुका यांच्या वतीने आज लोणंद पोलीस स्टेशनला आम्ही एक निवेदन द्यायला आलो होतो. निवेदन या संदर्भात होतं की आमचे जे धनगर समाजाचे तरुण तडफदार संघर्ष योद्धा माननीय घनश्याम बापू हाके हे समाजासाठी कायमच काम करत असतात. समाजावर जिथे जिथे अन्याय होतो तिथे तिथे जाऊन ते आवाज उठवत असतात, समाजाचं संरक्षण करतात. आणि या आमच्या लढवय्या नेत्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. कोण कुठले ते गावीत आमदार आहेत, त्यांनी आमच्या आया बहिणींना याच्या अगोदरही कितीतरी वेळा बदनाम केलेला आहे आणि त्याच्यावर आमच्या बापूंना थोडं भाष्य केलं म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा एखाद्या लढणाऱ्या माणसावर टाकला आहे, जेणेकरून त्याला खच्ची करण्याचा हा उद्देश त्यांचा आकस आहे. कारण की प्रामुख्याने समोर येऊन समाजाची वेदना, समाजाचे प्रश्न, समाजावर होणारा अन्याय बापू कायमच मांडत असतात आणि त्यांना मागं खेचण्यासाठी किंवा त्यांना दाबण्याचा प्रयत्न या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामधून केला जातोय. त्याचा आम्ही संबंधित धनगर समाज खंडाळा तालुका आणि फलटण तालुका यांच्या वतीने आणि सातारा जिल्ह्याच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. आम्ही निवेदन देऊन आज याचा जाहीर निषेध लोणंद पोलीस स्टेशनच्या यांना आम्ही निवेदन देऊन जाहीर निषेध नोंदवलेला आहे. जय मल्हार.